SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सिग्नल सुटल्यानंतर पुढे जाणाऱ्या डंपरला चुकीच्या दिशेने ओव्हरटेक करणाऱ्या दुचाकीस्वाराचा भीषण अपघात झालाय. अंबरनाथच्या नवीन बायपास रस्त्यावर गोविंद तीर्थ पुलावर सोमवारी सकाळी हा भीषण अपघात झाला. सुदैवानं दुचाकीस्वार या अपघातातून थोडक्यात बचावलाय. सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास नवीन बायपास रस्त्याकडून गोविंद पुलाच्या दिशेला असलेल्या सिग्नलवर काही वाहनं थांबली होती. त्यानंतर सिग्नल सुटल्यावर वाहनं पुढे निघाली. यावेळी यश एंटरप्राइजेस या कंपनीचे दोन रिकामे डंपर शिवमंदिराच्या दिशेने वळण घेत होते. इतक्यात एका दुचाकीस्वाराने डंपरला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. मात्र तो डाव्या बाजूलाच वळण घेत असलेल्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने अपघात झालाय. या अपघातातून दुचाकीस्वार अगदी थोडक्यात बचावलाय. दुचाकी डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्यानं गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघातानंतर डंपर चालकाने गाडीखाली अडकलेली दुचाकी अनेक अंतरापर्यंत फरफटत नेली.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.